सोन्याची बॅग लिफ्टिंग करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीतील इसमाकडून 12 तोळे सोने व 500 ग्राम चांदी असा एकूण 8,18,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत केली नांदेड स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी. नांदेड जिल्ह्यातील पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण हद्दीतील सिडको येथील सोनाराच्या दुकानातून बॅग लिफ्टिंगचे गुन्हे घडले होते. सदर गुन्ह्यांना आळा बसवण्यासाठी व सदरचे गुन्हे उघडकीस आणून गुन्हेगारांना अटक करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांना स्वतंत्र पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक यांनी सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सपोनी रवी वाहुळे व पोलीस अंमलदार यांचे एक स्वतंत्र पथक नेमून त्यांना सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने नांदेड ग्रामीण हद्दीतील गुन्ह्याच्या घटनास्थळी जाऊन आरोपीचे गुन्हे करण्याच्या पद्धतीची सखोल माहिती घेऊन पाठपुरावा केला असता आरोपी हे बाहेर राज्यातील असल्याचे निदर्शनात आल्याने पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये सदर पथकास तेलंगणा, आंध्र प्रदेश व ओडिसा राज्यात आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आले होते. सदर पथकाने बाहेर राज्यात जाऊन 15 ते 20 दिवस मुक्कामी राहून गुन्ह्यातील आरोपींना निष्पन्न केले. सदर आरोपी नांदेड येथे किरायाने रूम केल्याची माहिती प्राप्त होताच सदर माहितीच्या आधारे सापळा लावून आरोपीस पकडले, अशी माहिती पोलीस अधीक्षक माननीय श्री कृष्ण कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
डम डाटा विश्लेषण या सगळ्या गोष्टींचा करून
23 रोजी पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीणमध्ये सराफा मार्केट सिडको येथे बॅग लिफ्टिंग झाली होती. त्यामध्ये 35,80,000चं सोन्याचा मुद्देमाल हा चोरी गेला होता. तर सदर हीची घटना ही खूप मोठी घटना होती. त्यामुळं माननीय SP साहेबाच्या आदेशाने LCBचे बरेच टीम तयार करण्यात आले होते. त्यामध्ये API Wawale आणि त्यांची टीम ह्या गुन्ह्याच्या शोधकामी लावण्यात आली होती आणि त्याच शोधामध्ये ते ओडिसा, हैदराबाद ह्या ठिकाणी सदर आरोपीची माहिती घेतली त्यांनी. तर त्यानंतर तिथं त्यांना समजलं की तो आरोपी त्या ठिकाणी गावामध्ये नाही. तर त्याच शोधामध्ये ते परत त्याच मार्गाने हैदराबाद आणि नंतर नांदेड येथे शोध घेतला, तर तो आरोपी नांदेडमध्ये मिळून आला आणि त्याच्याकडून 12 तोळे सोनं आणि 500 ग्राम चांदी असं एकूण 8,18,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सर, आरोपीला कुठून पकडलं? नांदेडमधून?
नांदेडमध्ये तो धनेगाव येथे रूम करून होता. तो बरेच दिवस त्या ठिकाणी राहून सदर सिडकोमध्ये तो रेकी करत होता आणि संधी साधून त्यांनी ही चोरी केली होती. आणि आपण तो ज्या ठिकाणी राहत होता ह्याची आपल्याला पुरीच माहिती घेतली होती, पण आपण जेव्हा शोध घेतलो तो त्या ठिकाणी नव्हता. पण आपण तो ओरिसाचा असल्याची जी माहिती मिळाली त्या संदर्भानं आम्ही आमची टीम ओरिसाला पाठवली होती. ओरिसाला जाऊन शोध घेतला असता तर तो ओरिसाला मिळून आला नाही. तर त्या संदर्भात आम्ही इथं नांदेडला शोध घेतला तर तो नांदेडला मिळून आला आणि त्याच्याकडून सदरचं मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेलं आहे. आणि आरोपीचं नाव आहे भीमा धनु प्रधान, हा म्हणजे काही कामधंदा करत नाही. तो राहणारा पूर्वाकोटी, जाजपूर, ओरिसाचा आहे आणि ह्यापूर्वी जे आपण सिडकोच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं होते आरोपी, तो पण जाजपूर हद्दीमधलाच होता.
ठीक है.
सर, मुद्देमाल किती आहे?
एकूण मुद्देमाल सध्या 12 तोळे सोने आणि 500 ग्राम चांदी आहे. 8,18,000चा मुद्देमाल आहे.
थोड़ा सा हिंदी में बोलो.
टीम गेली.
ती गुन्हेगारी वस्ती आहे की ज्या ठिकाणी लोकलचे पोलीस किंवा बाहेरून आलेले आपल्या कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन शोध करणं खूप अवघड आहे. त्यामुळं आम्ही सुरुवातीला आरोपीची पूर्ण डिटेल माहिती घेतली. तो कोण, काय, ज्या ठिकाणी कुठं राहतो किंवा त्याची सोबती कुठं आहे किंवा गावाच्या बाहेर येतो का, ह्या सर्वांची रेकी करून आम्ही 15 दिवस आम्हाला त्या ठिकाणी लागलेले आहेत आणि त्यानंतर आम्ही फायनल डिसिजन घेतलं.
गुन्हे दाखल केले होते काय हा आरोपीवर जुने काही?
आरोपीवर बरेच गुन्हे दाखल आहेत. मागे ओरिसाला इतर राज्यातली पण टीम येऊन गेलेले आहेत, पण त्यांना पण तो मिळाला नव्हता. आपल्याला मिळाला आहे.
ओके.